नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज मी जाते माझ्या ताईकडे. तर माझी ताई राहते अमरावतीला. तर आम्ही आत्ताच उतरलो आहे बडनेरा स्टेशनवर. इथून एक दीड तासाच्या अंतरावर आहे अमरावती. आणि सकाळपासून व्हिडिओ करणं झाला नाही, त्यामुळे आता डायरेक्ट स्टेशनवर उतरल्यावर मी व्हिडिओ स्टार्ट केला. तर आत्ताच आम्ही बडनेरा उतरलो आहे आणि आता घरी जातो. तर हे असं आहे बडनेरा स्टेशन आणि जिजाजी घ्यायला आलेत आम्हाला. तर इथे अशा रिक्षा वगैरे लागलेल्या असतात आणि माझ्या मोठ्या ताईची मुलगी पण आली आहे सोबत राहण्यासाठी आणि ही ताईची मुलगी आहे आर्या. तर सगळं घरी गेल्यावर मी सगळ्यांची ओळख पण करून देते. तर अशी टेम्पो केली आहे, ह्याच्यामध्ये सगळ्या बॅग्स वगैरे ठेवतो, कारण रिक्षामध्ये अशा एवढ्या बॅग गेल्या नसत्या आणि बसने जायचं तर जास्त वेळ लागतो म्हणतात जिजाजी. तर हे आहे बडनेरा स्टेशन आणि इथे छोटंसं इंजिन बनवलं आहे. तर आम्ही पोहोचलो ताईकडे आणि ताईने आम्हाला दारातच उभं केलं, कारण तिने आरतीचं ताट आणलं होतं आणि कुंकू वगैरे लावून आमचं स्वागत केलं छान. छान छोटीशी रांगोळी तिने काढली काढली आहे आणि आता आम्ही घरात एंटर करतो. तर इथे सोफा वगैरे असं नव्हतं जेव्हा आम्ही आलो होतो, कारण नवीनच होता तिचा फ्लॅट. तिकडे गॅलरी तुळशी वृंदावन ठेवलं आहे छान आणि हे टी व्ही युनिट पण तिने आत्ताच बनवलं. त्यानंतर इथे डायनिंग टेबल आणि देव्हारा पण इथे बनवला आहे आत्ताच. तर देव्हारा खूप सुंदर आहे, देव्हारा खूप सुंदर आहे, आम्हाला सगळ्यांना खूप आवडला देव्हारा. आणि त्यानंतर इथे असे वॉर्डरोब वगैरे पण तिने बनवून घेतले आणि पाहुणचारासाठी इथे तिची बासुंदी बनवणं सुरू आहे. तर क्रिशाला तिला घेतलं जवळ, क्रिशा गेली तिच्याजवळ आणि इथे आहे तिची मास्टर बेडरूम. तर हे कर्टन्स वगैरे, नंतर पेंटिंग पण आत्ताच केलं आहे तिने.
आणि इकडे ही वॉशरूम होते, त्याचं तिने स्टोरूम केलं आणि ही तिच्या मुलीची रूम आहे. तर इथे तिने छान डॉलचं पिक्चर बनवलं आहे वॉलवर. आणि तर व्हिडिओ घेत असताना आईचा पण फोन आला, कारण आता आम्ही सगळेजण इथे जमलो आहे आणि आता आलो, आता फ्रेश वगैरे होतो आणि मग पाणी चहा वगैरे चहा पाणी वगैरे झालं की मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते.
आजी नाही आली का? आपला आजोबा नाही आले का?
तर आम्ही साडेपाचला पोहोचलो, आल्यावर फ्रेश वगैरे झालो, ताईने चहा केला होता आणि आता आम्ही रेडी झालो आहे मंदिरात जाण्यासाठी.
आदर्श.
तर इथे अमरावतीला अंबादेवीचं मंदिर प्रसिद्ध आहे, तर तिथे आम्ही जातो आहे. तर तिथे जाण्यासाठी किती वेळ लागतो? अर्धा तास लागतो. तर आता खाली उतरतोय. क्रिशा आहे, जिजाजी आणि आर्या आधीच खाली उतरले. आता आम्ही जातो खाली आणि मंदिर कसं आहे अंबादेवीचं, ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांना मंदिर पण बघायला मिळेल. तर मंदिरात गेल्यावर मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. आम्ही पोहोचलो आहे मंदिराच्या परिसरात आणि इथे असे सगळे शॉप्स लागले, ज्यामध्ये मूर्त्या आहे आणि सगळं जे सामान आहे. पिंड आहे शंकराची आणि कुंकू, हळद कुंकू, त्यानंतर रांगोळ्या आहेत. इकडे पण दिवे वगैरे आहेत. आणि क्रिशा अशी छान तयार झाली आहे.
हा, आज का पहिला
पंजाबी ड्रेस घालून येलो कलरचा. ह्या साईडला सगळे टॉईजचे शॉप आहे क्रिशा. इकडे बांगड्यांचं दुकान आहे ह्या साईडला. इकडे एक ज्वेलरीचं शॉप आहे. तर इथे सगळं असं ज्वेलरीचं दुकान आहे आणि हा रस्ता आहे असा वॉक करण्यासाठी आणि आजूबाजूला असे सगळे शॉप्स आहेत. म्हणजे मुखवटे वगैरे आहेत, तिथे देव्हारे आहेत, हे आपलं कृष्णाचा पाळणा वगैरे आहे, फुलवाती वगैरे आहे, जे मंदिराच्या बाहेर ओटीचं सामान आहे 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 सगळं. ते सगळे भांडे वगैरे आहे तिकडे, भांड्यांचं पण दुकान आहे. लिहिलंय श्री अंबादेवी संस्थान. तर ओटीचं सगळं सामान घेतलं आहे, फक्त नारळ मला घ्यायचं आहे. तर नारळ ह्या इथल्या शॉप्स शॉप्समध्ये असेल, तिथनं घेते. इथे इथून एंट्रन्स आहे देवीच्या मंदिराचं आणि आरतीची वेळ आहे, बरोबर आरतीच्या वेळेवर आम्ही पोहोचलोय. तर आतमध्ये गेल्यावर शूटिंग घेता येते की नाही माहिती नाही, पण मी ट्राय करेन जेवढी घेता आली तेवढी. तर इकडे आम्ही चप्पल वगैरे काढल्या, तर जातोय मंदिरात. तर ह्या शॉपमधनं मी नारळ घेतलाय, घे पैसे.
दे पकड.
आणि इथे सगळं ओटीचं सामान, बांगड्या वगैरे आहेत, साड्या आहेत, पण ते ताईने ऑलरेडी रेडी करून ठेवलं होतं. तर साड्या घेतलेत मी देवीसाठी, दोन देव्या आहेत इथे आणि मी पण बऱ्याच वर्षातनं येते आहे त्या मंदिरात. हे श्रीरामाचं मंदिर आहे.
तर हा असा मंदिराचा पूर्ण परिसर आहे तिथे.
आहे का नाही तर मंदिर इकडे आहे ना.
तर हा असा बाहेरचा परिसर मंदिराचा आहे. आहे आर्या कुठे? क्रिशा आणि आर्या
कुठं? अगं इथे आरशासमोर ओटी भरायची नाही आपल्याला प्लॅनिंग नाही माहिती त्यांचं तर पण इथे जेवण
त्याच्या बाहेर असे गोंधळ म्हणणारे पण बसलेले असतात, तर त्यांना पैसे द्यावे लागतात आणि मग ते गोंधळ म्हणतात. तर इथून आता अंबादेवीच्या मंदिरातनं आम्ही चाललोय एकविरा देवीला, कारण इथली आरती संपली, आता इकडची सुरू होईल. तर आधी ह्या एकविरा देवीची ओटी मी भरून घेते. तर ही सगळी गर्दी आता त्या मंदिरात चालली आहे, कारण तिथे आता आरतीची वेळ आहे. तर इथली आरती आताच संपली आहे, त्यामुळे इथे आता एवढी गर्दी आहे. आणि आता हे तिकडेच्या मंदिरात जातील आरतीसाठी, तिकडे आरती सुरू होईल आता. आरती झाली तर आता इथे धूप घेतो. कुठे गेला आदर्श?
मंदिरातलं पण जातो आरती. मंदिरातली आरती.
दर्शन वगैरे झालं, ओटी भरून झाली आणि इथे आता बांगड्यांच्या शॉपमध्ये आलोय.
कितीवर लक्ष किती रे शंभरचे चार ना रे?
तर ताई म्हणते की सुवासिनीला इथे म्हणजे बांगड्या घेणं चांगलं असतं. तर इथून मी ती माझ्यासाठी बांगड्या घेते.
पन्नासचे चार. अरे पन्नासचे चार म्हणते.
तर इथे आता इथे बघतोय, बांगड्यांची खूप शॉप आहे.
तेच म्हणलं दोन साचा आहे तो. हिच्या हाताचे दाखवाल ना.
तर मी आता साईज पाहते, कारण तिने अशाच कलरची साडी माझ्यासाठी घेतली, मग मी म्हटलं अशाच घेते.
हे पाय हिच्या या साईड आणि
हा हिरवा कलर खूप छान आहे बांगड्यांमध्ये आणि इतके सगळे कलर आहेत, ग्रे आहे, त्यानंतर हा असा पण आहे थोडा पर्पलिश ब्राऊन, खूप सगळ्या व्हरायटी आहे, प्लेन आहे, टिकल्यांवाला पण आहे, शायनी आहे. तर मी त्या घेतल्या होत्या, पण नंतर विचार केला की हा ग्रीन घेते, म्हणजे काही असलं तिकडे काही फेस्टिवल वगैरे असले तर कोणत्या पण साडीवर ह्या घालता येतात. तर मी पिंकच्या ऐवजी ह्या घेते आता इथून ग्रीन कलरच्या घेणं झालं आहे.
ते बांधे पण
आणि आता क्रिशासाठी पण मी बघते इथे, तर इथे क्रिशाच्या साईजच्या आहेत. क्रिशाला असे कडच घ्यावं मला वाटतं.
ती मूर्ती किती मोठी आहे रे.
हे
लहानच आहे ना.
हे छान आहे, एवढी एवढी आहे तरी.
ती वर ठेवलेली आहे.
तर इथे छान छान कडे आहे, त्यामध्ये छान वेगवेगळे कलर आहे. तर मला असं ग्रीन कलरचं छान वाटतंय क्रिशासाठी, कारण काचेच्या तिला म्हणजे थोडंसं हेच आहे, फुटला वगैरे तर प्रॉब्लेम होतो. तर कडेच छान वाटतात, तिकडे कडे पण आहेत, पण ह्या छान वाटतात. This are nice Krisha. Okay, can we buy that? It's perfect size for you. छान पण दिसत आहेत, साईज पण बरोबर झाली, इझिली निघतायत.
याचं आवडलं इकडे.
तर क्रिशाला ग्रीन नको, ती म्हणते पर्पल हवं आहे आणि ते म्हणते ती साईज मोठी आहे, तर हिच्यात तिची साईज मी आता त्यांच्याकडनं घेते.
अरे काका, दो दस का साइज है क्या?
हे असे कडे घेते तिला वीस रुपयाला.
दो दस का साइज है क्या? हे बुआ
पर्पल मध्ये पाहिजे
पर्पल मध्ये नाही आहे छोटा,
आप
ग्रीन मध्ये
हाँ तो वो तो वहीं पे ही रहे. अच्छा, आपके पास नहीं है तो दो दस का
तिला पर्पल.
घालून घ्या हाताने.
तर पर्पल मध्ये लहान नाही आहे त्यांच्याजवळ.
नाही आहे, पण दुसऱ्यामध्ये आहे, त्याच्यात नाही.
हा यामध्ये आहेत दुसऱ्यामध्ये, पण मला हे खूप आवडले, तर मी त्याच्यामध्ये ऑरेंज कलर घेतला क्रिशासाठी. आर्या दीदी will be wearing. तर बांगड्यांची खरेदी झाली, आता आम्ही कृष्णासाठी देव्हारा बघतो इथे.
हा छान वाटतो. याच्यात बसेल कधी?
बसेल.
तर हा छान वाटतो. अडीचशेचा आहे, पण हा प्लास्टिक आहे मग. पण ज- जपून वापरावं लागेल.
मग दुसरं काय मटेरियल आहे?
पितळ आहेत तिथे, अं, इकडे लाकूड आहे. हे दिसतात खाली ठेवले.
खूप छान आहे.
तर इथे हे मेटलमध्ये आहे, तिकडे प्लास्टिकमध्ये होते. तर आम्हाला असं वाटतं की हे घेतले तर म्हणजे टिकतील आणि चांगले राहतील.
नाही तर हे असं पण
नाही, हे नाही चांगले वाटत.
मेटल नको.
नाही, मग हे कोणतं आहे? मेटलच आहे का हे पण?
हा, हे मेटल आहे.
पितळ आहे ना?
पितळ आहे.
ते पितळ हे दादा.
हा.
दे दो दीदी झूला.
We could have done this one if it
नहीं, वो दीदी पूछ रही थी ना करके.
दिसायला चांगला दिसत फोन.
if it had color.
मग हा कितीला म्हटला तुम्ही? हा हा कितीला म्हटला?
चार सौ रुपये में आ जाएगा दीदी. चलो, तो महाग आहे. साडेपाचशे रुपयाला.
तर इथून हा देव्हारा आम्ही घेतोय.
कुठला चांगला आहे?
देव्हारा आहे झोपाळा कृष्णासाठी,
ही डिझाईन वेगळी, म्हणजे कलर वेगळा आहे.
तो दाखवा. दर्शन वगैरे करून आम्ही माझ्या मावस बहिणीकडे आलो, कारण तिच्यासाठी आज डिनरचं इन्व्हिटेशन होतं. तर आता वाजतायत पावणे दहा आणि माणसांचे सगळ्यांचे जेवणं झाले. तर आता आम्ही पण जेवायला बसतो. तर ते पनीरची भाजी, कचोरी आणि फोडणीचं वरण वगैरे केलं आहे आणि रसगुल्ला आहे इथे स्वीटमध्ये ताईकडे. तर आता आम्ही पण जेवायला बसतो थोड्या वेळाने आणि मग पुन्हा ताईकडे गेली की मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तसंच कारण उद्या आम्हाला परत निघायचं आहे आणि उद्या आम्ही जातो शेगावला संध्याकाळी, त्यामुळे मग आजच आम्ही दर्शनाला पण गेलो आणि तिकडनं येता येता मावस बहिणीकडे जेवायला गेलो होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंबादेवीचं मंदिर दाखवलं आणि उद्या शेगावला जाऊ तेव्हा शेगावचं पण आम्ही दर्शन घेऊ तेव्हा त्याचा पण व्हिडिओ करेल. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण आता रात्रीचे साडे अकरा पावणे बारा होत आहेत आणि प्रवास प्रवास करून मुलं पण दमली आहेत. तर हा होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच.
लाईक करा, करा, सबस्क्राईब करायला विसरू नका
तर इथे आर्या पण आली आहे म्हणायला. आणि
आणि
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा.
काळजी घ्या, राहा.
Thank you, bye.
Bye.